नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. भाजपा आमदाराचा पोलीस ठाण्यातच एकावर गोळीबार. पूर्व विधानसभाचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यातच गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आमदार गणपत गायकवाड यांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू आहे. अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे.
रोल रोल सर, नेमकं फायरिंग झालेलं आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये
यार काय
महेश गायकवाड आणि आमदार गणपत गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते.
हम्म. मिथिला शिंदे के लिए तैयार रहो.
त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे.
अमजद नीचे थोड़ा.
त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळे पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल्स सांगेल.
या जमिनीच्या वादाप्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड आणि त्यांचे सुपुत्र वैभव गायकवाड हे हिल लाईन पोलीस ठाण्यात आले होते. त्यावेळेस हा प्रकार घडल्याचे समजते आहे. पोलीस वार्ता न्यूजसाठी दिनेश पाटील, ठाणे.